मैत्रिणीनेच अल्पवयीन बांगलादेशी मुलीला फसवून बुधवार पेठेतील वेश्या व्यवसायात विकले. पुणे. पुणे शहरातील बुधवार पेठ ही रेड लाईन एरिया म्हणून ओळखली जाते आणि अलीकडच्या काळात येथे बांगलादेशी महिलांची संख्या वाढत असल्याचे चित्र समोर आले आहे. पोलिसांकडून वेळोवेळी कारवाई केली जात असली तरीही महिलांना सु सुमिलीकडून फूस लावून भारतात आणून वेश्या व्यवसायात ढकलण्याचे प्रकार थांबलेले दिसत नाहीत. याच पार्श्वभूमीवर पुण्यात घडलेला एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यात एका अल्पवयीन बांगलादेशी मुलीला फसवून बुधवार पेठेतील वेश्या व्यवसायात विकण्यात आले आहे. या घटनेतून पुन्हा एकदा या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधले जात आहे. बुधवार पेठेतून ही थेट पोलीस स्टेशनला गेली. अल्पवयीन मुलीने सांगितलेल्या गोष्टीने पोलिसांना देखील धक्का बसला आहे. पोलिसांनी या प्रकरणी दिलेल्या माहितीनुसार संबंधित अल्पवयीन मुलगी तिच्या मैत्रिणीच्या सोबत पुण्यात आली होती. मैत्रिणीने नोकरी आणि फिरण्याचे आमिष दाखवून तिला फसवणूक करून घात केला. बांगलादेशातून नदीमार्गे बेकायदेशीरपणे तिला भारतात आणलं गेलं. सुरुवातीला त्या दोघी भोसरी भागात काही दिवसासाठी राहिल्या. त्यानंतर तिच्या मैत्रिणीने तिला बुधवार पेठ परिसरात एका कोठीवालीकडे तीन लाख रुपयांना विकल्याचा धक्कादायक प्रकार तिला समजला, तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला विकल्यानंतर संबंधित महिलेनं पीडित मुलीला धमकी दिली की तू बांगलादेशी आहेस, तुझ्यावर पोलीस कारवाई करतील. या भीतीपोटी तिला एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलं. तिला वेश्याव्यवसाय करण्यासाठी जबरदस्ती करण्यात आली. तेथे संबंधित महिलेनं पीडित मुलीला धमकी दिली की तू बांगलादेशी आहेस, तुझ्यावर पोलीस कारवाई करतील. या भीतीपोटी तिला एका खोलीत कोंडून ठेवण्यात आलं आणि वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडलं गेलं. पाच महिने अत्याचार सहन केले. त्यानंतर तिने योग्य संधी आणि वेळ मिळताच सात एप्रिल रोजी तिथून पळ काढला. बस आणि रिक्षामार्गे ती हडपसरपर्यंत पोहोचली आणि तेथील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. हडपसर पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत ते फरासखाना पोलिसाकडे प्रकरण वर्ग केले. या प्रकरणी पोलिसांनी पाच महिलांवर गुन्हा दाखल केला असून एका महिलेला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे करत आहेत.